नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण शिल्लक पोळीचे चटपटीत असे नूडल्स बनवणार आहोत. नेहमी आपण पोळीचे तुकडे बनवतो, पोळीचा कच्चा चिवडा, पोळीचा फोडणीची पोळी तयार करतो किंवा मग गोड तुकडे पण तयार करतो. पण एकदा या पद्धतीने जर पोळीचे नूडल्स बनवले तर तुम्ही बाहेरचे नूडल्स खायला पण विसरून जाल, इतके छान हे पोळीचे नूडल्स तयार होतात. रेसिपी शेवटपर्यंत बघा, तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. तसेच पोळीपासून तुम्ही कोणत्या कोणत्या रेसिपी तयार करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
शिल्लक पोळीचे नूडल्स बनवण्यासाठी इथे मी 3 पोळ्या घेतलेल्या आहेत, शिल्लक राहिलेल्या, ह्या रात्री बनवलेल्या पोळ्या आहेत. याचे आपल्याला नूडल्स सारखे पातळ पातळ आपल्याला काप करून घ्यायचे आहेत आणि लांब लांब. त्यासाठी ही पोळी जी आहे ना सिंगल सिंगल करून एकत्र अशी गुंडाळून घ्यायची पूर्ण, आणि सुरीनं याला पातळ असे काप करून घ्यायचे. एकदम जाड नाही ठेवायचे आणि एकदम पातळ नाही ठेवायचे. या पद्धतीने आपण हे कट करून घ्यायचे, म्हणजे हे छान लांब लांब असे नूडल्स सारखे तयार होतात या पद्धतीनं, पाहू शकता. असेच आपण बाकीच्या पोळ्याचे पण काप करून घेऊया. तर हे जे पोळीचे नूडल्स आपण कट करून घेतलेत एका बाउलमध्ये काढून घ्यायचेत आपल्याला. आता हे जे पोळी कट करून घेतली यावरती 1 चमचाभर तेल टाकायचे आणि सर्व पोळ्यांना लावून घ्यायचे. जसं आपण नूडल्स उकडून घेतल्यानंतर शिजून घेतल्यानंतर लावतो ना तेल, त्याच पद्धतीनं ह्या पोळ्यांना तेल लावून घ्यायचे, म्हणजे हे जास्त कोरडे असे होत नाहीत. हे 3 पोळ्यात साधारण 1 चमचा तेल याला पुरेसं आहे. कट केलेल्या पोळीला आपण तेल लावून घेतले. आता बाकीचं साहित्य पाहूया. उभा चिरलेला कांदा, उभी चिरलेली पत्ताकोबी आणि शिमला मिर्च घेतली, हिरवी मिरची चिरून घेतल्यात 2 मी, अद्रक चिरलेला आहे, लसूण चिरून घेतला आहे, चिली सॉस आणि सोया सॉस 1-1 चमचा घेतलेला आहे. यामध्ये तुम्ही गाजर, पातीचा कांदा पण वापरू शकता आणि हा नूडल्स मसाला वापरायचा आहे. इथे मी गॅस सुरू करून पॅन गरम करायला ठेवलेला आहे. यामध्ये साधारण 1 चमचा भरून तेल टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे उभा चिरलेला. 2 मिनिट फक्त एकदा कांदा परतून घेऊया थोडासा. कांदा परतून झाला आहे, यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, पत्ताकोबी आणि शिमला मिर्च पण टाकून घ्यायची. छान परतून घेऊया. 2 मिनिट भाज्या छान परतून झाल्या, चिली सॉस टाकून घ्या. त्यासोबतच सोया सॉस टाकायचा आहे. याचं सॉसचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. यामध्ये वेगळं मीठ वगैरे काही वापरायची गरज नाही, कारण सॉसमध्ये मसाल्यामध्ये भरपूर मीठ असतं आणि आपण पोळी बनवताना पण मीठ टाकतो. साधारण 1 चमचा भरून हा मसाला टाकून घ्यायचा आहे.
आणि छान भाज्यावरती हे मिक्स करून घ्यायचे. तेल लावलेले पोळीचे नूडल्स टाकून घ्यायचे. नेहमी आपण जे तुकडे बनवतो पोळीचा कुस्करा वगैरे, त्यापेक्षा अशा पद्धतीने थोडंसं वेगळं जर बनवलं तर मुलं पण आवडीनं खातात. आता हे व्यवस्थित भाज्या, सॉस आणि टाकलेली आपण त्यामध्ये जर गाजर, पातीचा कांदा, वेगवेगळ्या कलरच्या शिमला मिरची असतील तर अगदी हे चायनीज पोळीचे नूडल्स खूप छान दिसतात.
आपले पोळीचे नूडल्स हे तयार करून घेतलेले आहेत. नेहमीचे पोळीचा चिवडा, कच्चा चिवडा किंवा गोड तुकडे बनवण्यापेक्षा या पद्धतीनं एकदा पोळीचे नूडल्स नक्की करून पहा. तसेच जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि रेसिपी शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.